तर राज्यामध्ये सध्या अनेक ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. धरणं ओव्हरफ्लो झाली असली तरी सुद्धा अजूनही सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर म्हणावा तसा पाऊस पडला नाहीये. याचाच परिणाम हा माळशेज घाटातल्या आदिवासी बांधवांवरती होतोय. माळशेज घाटात पावसाळी पर्यटन होईल आणि आपल्याला काहीतरी यातनं घर चालवण्या इतपत तरी फायदा होईल असा इथल्या नागरिकांना दरवर्षी कयास असतो, स्थानिकांचा हा कयास असतो. मात्र यावर्षी अगदी जून महिना संपत आला तरी सुद्धा दमदार पाऊस पडलेला नाहीये आणि त्यामुळे इथले धबधबेही प्रवाहित झाले नाहीयेत. त्यामुळे आदिवासी बांधवांवरती आभाळाकडे डोळे लावून बसण्याची वेळ आली आहे. आणि या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
गेल्या काही दिवसांपासून आपण पाऊस येतोय आणि जातोय अशीच चर्चा करतोय आणि याचाच परिणाम पाहायला मिळतोय तो माळशेज घाटामध्ये. मी जिथे माळशेज घाटामध्ये उभे आहे त्या ठिकाणी हे जे धबधबे आहे ते जूनच्या ह्या शेवटापर्यंत मोठ्या प्रमाणात प्रवाहित झालेले असतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी असते आणि ह्या विकेंडचाच फायदा इथल्या स्थानिक आदिवासी शेतकऱ्यांना होतो म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण ह्या काळामध्ये इथे रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात जे खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आहेत ते उभारून ते आपली गुजराण करण्याचा प्रयत्न करतात. विकेंडला त्यांची मोठ्या प्रमाणात कमाई होते आणि त्यातूनच त्यांचं कुटुंब चालतं. मात्र आता विकेंडला जर पाहिलं तर इथे अक्षरशः शुकशुकाट दिसतोय. त्याला कारणही तसंच आहे की ज्या प्रमाणात पाऊस व्हायला हवा त्या प्रमाणात पाऊस झालेला नाही आहे. त्याच्यामुळे पर्यटकांनी इकडे पाठ फिरवल्याचं चित्र देखील दिसून येत आहे. त्यामुळे आदिवासी शेतकऱ्यांमध्ये चिंता निर्माण झालेली आहे. भात पिकं ही रोपांची लागवड झालेली आहे, मात्र पावसाअभावी त्यांची लागवण झालेली नाही आणि इथे जिथे स्टॉल टाकले त्या ठिकाणी देखील आज अशी अवस्था आहे की पर्यटकांनी इथे पाठ फिरवलेली आहे. काय सांगाल की आता सध्या आपण पाहतोय की इथं पर्यटक नाही, आपण हे स्टॉल उभारून बसलोय, काय परिस्थिती आहे?
सर, असं झालं का ह्या वर्षी नाही का सुरुवात पावसाची तर लवकर झाली, पण जो पाऊस पाहिजे, रेग्युलर पाऊस पाहिजे, तो पाऊस एवढा झाला नाही. त्यामुळे मग धबधब्यांना पाणीच नाही राहिलं. जमिनीत जेव्हा पाणी मुरेल किंवा व्यवस्थित पाऊस होईल तेव्हा मग कंटिन्यू पाऊस झाला का मग 8 दिवस तरी कंटिन्यू पाहिजे, दिवस रात्र, तेव्हा मग ते धबधबे निघतात. आणि धबधब्यांना पाणी नसल्यामुळे मग पर्यटक पण येत नाहीत. जर धबधबा निघाला तर मग खूप लांबून पूर्ण देशभरातून पब्लिक येते.
इथं नुकसान किती होते आता तुमचं?
नुकसान आता जवळजवळ 300 स्टॉलवाले आहेत इथले स्थानिक, मग 300 जणांचे जवळजवळ कुटुंब म्हणजे पोट भरलं जातं. मग आता धबधब्यांना पाणी कमी असल्यामुळे मग पर्यटकच नाही तर मग धंदेच बंदच जवळजवळ.
तर अशा पद्धतीने त्यांचं म्हणणं आहे की ते धंदे जे आहेत ते बंद पडण्याच्या अवस्थेमध्ये पोहोचलेले आहेत, कारण निसर्गानेच आमच्याकडे पाठ फिरवली असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळेच इथे माळशेज घाटामध्ये आज विकेंड असून देखील अशा पद्धतीची परिस्थिती पाहायला मिळते. Avinash Pawar, NDTV Marathi, Malshej, Pune.